श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या परिवारात खूप स्वागत. तुमच्या सर्व इच्छा अपेक्षा पूर्ण होत, देव तुम्हाला कायम सुखात, आनंदात, ऐश्वर्यात ठेवत अशी स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओकडे वळूया. स्वामी कायम तुमच्यासोबत आहेत एवढंच लक्षात ठेवा. देव म्हणतो, देव तुम्हाला काहीतरी देण्याचा प्रयत्न करत आहे. कोणत्या ना कोणत्या रूपात देव तुम्हाला शुभ आशीर्वाद देण्यासाठी येणार आहे. खूप मोठे आणि चमत्कारिक बदल नक्कीच घडणार आहेत. काही दिवसात तुमची सर्व काही जी स्वप्न पाहिली आहे ती पूर्ण होणार आहेत. तुमची सगळी स्वप्न जी आहेत ती सत्यात उतरणार आहेत. आणि बघा, देव म्हणतो, बाळा मी तुझ्यावर खूप जास्त प्रेम करतो, खूप जास्त प्रेम करतो. देव म्हणतो, बाळा मी तुझ्यावर प्रेम करतो, तुझी सर्व काही चांगलं करणार आहे. तुझे वाईट दिवस आता संपलेले आहेत. देव म्हणतो, बाळा तू फक्त माझ्यावरती विश्वास ठेव. आता तुझ्या दुःखाचा अंत होणार आहे आणि तुझे सुखाचे दिवस आता सुरू होणार आहेत. तुझा जर माझ्यावर विश्वास असेल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा संदेश पूर्णपणे बघा. देव म्हणतो, तू अजिबात चिंता करू नकोस. आता तुझ्या आयुष्यात जे काही होणार आहे, ते जे काही घडणार आहे ते आता फक्त आणि फक्त चांगलेच घडणार आहे आणि त्याने तुला फक्त आणि फक्त आनंदच मिळणार आहे, दुःख नाहीसं होणार आहे. जी व्यक्ती तुला सोडून गेली आहे तिच्याविषयी जास्त विचार करत बसू नकोस. जीवनाला नव्याने सुरुवात कर. मी सदैव तुझ्या पाठीशी उभा आहे. बाळा, जर तू या गोष्टीशी विश्वास करत असेल तर लगेच कमेंट बॉक्समध्ये स्वामी आई मी तुझा बाळ असे टाईप कर. देव म्हणतो, बाळा तू फक्त माझं नामस्मरण कर आणि करतच राहा. मी तुझे सर्व स्वप्ने साकारणार आहे. तुझे सर्व स्वप्ने मी सत्यात उतरणार आहे. तुझी सगळी परीक्षा आता लवकरच समाप्त होणार आहे. तुझे दुःखाचे दिवसही आता संपत आले आहेत. तुझ्या जीवनात तुझ्याकडून झालेल्या चुकांची तू पुनरावृत्ती करू नकोस आणि त्याच चुका पुन्हा पुन्हा हे करू नकोस. तुझ्याकडून चुका परत होणार नाही अशी मला तू ग्वाही दे. मी तुला रागवणार नाही. देव म्हणतो, बाळा मी तुझ्यावर खूप जास्त प्रेम करतो. सहमत असाल तर नक्की श्री स्वामी समर्थ कमेंट बॉक्समध्ये लिहायला काहीच हरकत नाही.
बाळा, तू थकून जाऊ नकोस. तुला खूप सारे सुख आणि आनंद आयुष्यात येणार आहेत. तुझ्या आणि तुला सुखी आनंदी आयुष्य जगायचं आहे. आयुष्यात खूप मोठी मोठी कामे तुला करायची आहेत. तू जर एवढ्या लवकर थकलास, तुझी राहिलेली अर्धवट कामे तशीच राहतील. त्यामुळे जीवनात थकून जाऊ नकोस आणि तेही कधीही थकू नकोस. जेव्हा जेव्हा तुला खूप थकल्यासारखे वाटेल तेव्हा तेव्हा तू फक्त माझा चेहरा तुझ्या डोळ्यासमोर आण आणि माझे नामस्मरण कर. तुला एक वेगळीच ऊर्जा मिळेल आणि त्या ऊर्जेतून तू प्रसन्न होऊन तुझ्या जीवनामध्ये तू नवीन सुरुवात कर. देव म्हणतो, बाळा, चिंता करणं सोडून दे. मी तुझ्यावर खूप प्रेम करतो. मी तुझ्या कायम सोबत आहे. आणि चिंता केल्याने समस्या अजूनच बळ घेतात. त्यामुळे तू चिंता सोडून दे. चिता ही मेलेल्या माणसाला जाळते आणि चिंता ही जिवंत माणसाला जाळत असते. त्यामुळे चिंता करणे सोडून दे. आयुष्य खूप सुंदर आहे बाळा, म्हणून तू त्या आनंदी जीवनाचा उपभोग घे, आनंद घे, सदैव आनंदी राहा. सहमत असाल तर स्वामी श्री स्वामी समर्थ असे लिहायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. देव म्हणतो, प्रत्येक गोष्टीचा विचार जास्त करत बसू नकोस, नाहीतर आयुष्य खूप कठीण होऊन जाईल रे. ज्या गोष्टी होऊन गेल्या त्या विसरून जा, त्या कधीच परत येणार नाहीत आणि परत त्या चुकीच्या गोष्टी आणि परत त्या चुका करणार नाही याची खात्री तू मला नक्कीच दे आणि मी तुझ्या कायम सोबत आहे. तुझ्या आयुष्यात चांगले दिवस नक्की येणार आहेत. देव म्हणतो, बाळा, तू आयुष्यात अजिबात काळजी करू नकोस. सर्व काही ठीक आणि तुझ्या मनासारखेच होणार आहे. आता तुझे दुःखाचे दिवस संपणार आहेत. आता तुझ्या आयुष्यात सुख आणि फक्त फक्त आणि फक्त सुखच येणार आहे. देव म्हणतो, बाळा, तुझी माझ्याकडे प्रार्थना केली आहे, ती प्रार्थना आता मी पूर्ण करणार आहे. तू चिंता अजिबात करू नकोस. तुझ्या सर्व संकटांना आता मी स्वतः सामोरे जाणार आहे. तुझ्यापर्यंत मी एकही संकट येऊ देणार नाही. फक्त तू तुझे कर्म चांगले ठेव. तू कोणाविषयी वाईट विचार करू नकोस. जे करशील ते प्रामाणिकपणे कर. आजपासून मी तुझ्या प्रत्येक कार्यात तुझी साथ देणार आहे, पण तुझे हे कार्य हे चांगले आणि हिताचेच असायला हवे. देव म्हणतो, बाळा, भिवू नकोस, मी तुझ्या सदैव पाठीशी आहे. तू फक्त आणि फक्त माझ्यावर विश्वास ठेव. जर सहमत असाल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी, तुम्ही माझ्या पाठीशी आहात अशी कमेंट करा. जे कर्म करत आहेस ते फक्त चांगले कर, तर घाबरण्याचे काहीच कारण नाही. कोणीही तुझे काहीही बिघडणार नाही, अरे वाकडंही करू शकणार नाही. तुझ्याकडून जेवढे चांगले कामे करता येतील तेवढी तू चांगले कर, लोकांचं भलं कर, तुझं भलं आपोआप होईल. तू चांगलं करायला सदैव तयार राहा. आणि जर तुम्ही सहमत असाल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा. होय देवा, मी तयार आहे अशी कमेंट करा. तुझ्या जीवनात सर्व काही योग्य आणि चांगलेच होणार आहे. तुझी सर्व स्वप्ने आता पूर्ण होणार आहेत, परंतु ती पूर्ण करण्यासाठी फक्त हातावर हात ठेवून बसू नकोस. उठ आणि कामाला लाग. नक्कीच मी तुला साथ देणार आहे. जर का तू हातावर हात ठेवून बसून राहिलास तर तुझी स्वप्न पूर्ण करण्यासाठी कोणीच येणार नाही. जर तू स्वतःची कामे स्वतः केलीस तर तुझी सर्व कामे मार्गी लागतील आणि तू तुझ्या जीवनात यशस्वी सुद्धा होशील. श्री स्वामी समर्थ. आता बाळा उठ आणि कामाला लाग. मी तुझ्यासोबत कायमच आहे. तू घाबरून जाऊ नकोस. कितीही मोठी संकट असली तरी तू डगमगू नकोस. तू तुझे काम बिनधास्तपणे करत राहा. एक दिवस नक्कीच तुझा असणार आहे. माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, जर आजचा तुम्हाला संदेश आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ असे लिहायला विसरू नका आणि स्वामी भक्त ही देखील कमेंट करा. तुम्हाला जर अशाच नवनवीन व्हिडिओ पाहिजे असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला तेही मला कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.